नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा मा- स्वागत आहे माझ्या ब्लॉगवरती. तर पूर्वीच्या लोकांची म्हण आहे की जो खात नाही भोगी तो वर्षभर रोगी, अशी म्हण आहे. आणि त्यात जर असे चिमुकले हात भोगीची भाजीची तयारी करायसाठी मदत करत असतील तर भाजी का नाही टेस्टी होणार, टेस्टी तर होणारच होती. तर ते का ते सांगते मी पुढं. तर आज नेहमीप्रमाणे सकाळ टिफिन जरा लवकर करायचा होता, त्यामुळे मीही लवकरच उठलेले होते. आणि थंडी असल्यामुळे मला चहा पिण्याची खूप हे झालेले आहे. मी गरम पाणी प्यायचं पूर्ण बंदच झालेलं आहे माझं, कारण थंडीमुळे मला चहा आधी घ्यावासा वाटतो. त्यामुळे मी चहा आत्ता सध्या काही विचार केलेला नाही आहे मी हेल्थचा. मला माहिती ते तब्येतीसाठी चांगलं नाही आहे, पण काहीतरी एखादा पॉईंट असा असतो की ज्या ठिकाणी आपण हेल्थ आणि आणि जिभेचे चोचले ह्या दोन्हीमधले एक सजेस्ट करायचं असेल तर आपण ते जिभेचे चोचलेच सजेस्ट करतो. तर ते मी चहा वगैरे ठेवलेला होता आणि आरवचाही पेपर होता आज, स्कॉलरशिपचा पेपर होता, त्यामुळं मी त्यालाही लवकर उठून थोडा वेळ वाचत बस असं म्हणत होते. आणि तो उठला तोपर्यंत मग मी परत स्वयंपाकासाठी आले. इकडे टिफिनमध्ये सिम्पलच भाजी केलेली होती आज, कोबीची आणि मसुराची डाळ घालून, जास्त काही नाही, त्यामुळे रेसिपी नाही केली टाकलेली व्हिडिओवरती आज. नंतर दारामध्ये धुवून वगैरे रांगोळी काढायची होती मला, पण माझं पिल्लू हे प्रत्येक कामात असतेच माझ्यासोबत. आणि असं म्हणतात ना, अशी लेक प्रत्येक घरात असावी, पण माझ्या घरात लेक नाही आहे, त्यामुळं मला काही आता हे नाही आहे. पण असू दे, माझ्या मुलं आहेत म्हणल्यानंतर सुना तर येतीलच ना, त्यांनाच मी लेकीसारखं सांभाळेल. नंतर मग हे करायचं होतं मला, दोन चार दिवस झालं घर बंद होतं आणि थोडीशी साफसफाई पण करायची होती. आणि आरूचा टेबल जो आहे ना तो दोन चार दिवसातून एकदा मला क्लीन करावाच लागतो, कारण त्याच्या नोट्स वगैरे तो तशाच असं कोंबून ठेवतो व्यवस्थित, असं नीटनेटकेपणा त्याला आधीच नाही आहे. आपण मी किती त्याला सवय लावते पण तो तसा ज्या त्यावेळेस ते तसंच कोंबून ठेवतो. त्यामुळे मी दोन चार दिवसातून ही साफसफाई एकदा करतेच आहे. दोन चार दिवस झालं घर बंद होतं, मी गावी गेले होते, माहेरी गेले होते पंढरपूरला, आणि घरात असं कुठून साफसफाई करावी हे सुद्धा सुचत नव्हतं. त्यांची तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे त्यांनी पण लक्ष दिलेलं नाही. अक्षरशः औषध जे खाऊन त्याचे पाकिट असतात ना ते सुद्धा घरातच टाकलेले होते. त्यामुळे माझा कसा दिवस गेला साफसफाई करण्यात ते पण कळलं नाही. तर सकाळचं झालं की संध्याकाळी तयारी असतेच, आणि संध्याकाळचं झालं की परत दिवसात सकाळची दुसऱ्या दिवशीची तयारी आधीच करून ठेवावी लागते. आणि मी भोगीच्या भाजीच्या इथं ज्या काही थोडीफार शेंगा सोलून घ्यायच्या असतात त्या सोलून घेत होते, आणि त्याच्यामध्ये मदत मला आमचं पिल्लू करत होतं, आणि त्यामुळे माझी भाजी पण लवकर नीट करून झाली. असा एक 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 दाणा तो शोधून हा उडून गेला तरी तो शोधून त्या वाटीमध्येच टाकत होता. तर आजच्यासाठी एवढंच होतं, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.